सकाळ सकाळी तर आज Patnadevi जंगलामध्ये बिबट्याचं दर्शन झालं. नमस्कार, मी आपला लाडका रामू. आपण प्रगतीकडे चालत राहिलो तर या कुत्र्याप्रमाणे काही माणसं सुद्धा आपल्यावर भुंकत असतात. आणि या कुत्र्यांना शांत कसं बसवायचे हे रामूला चांगलंच माहिती आहे. आणि ही गोष्ट कुत्र्यांसाठी नव्हती. हे जे मंदिर आहे ते आहेत पाटणा गावाचे. इथून Patnadevi 3 किलोमीटर अंतरावर आहे. गावाच्या बाहेर निघाल्यावर पाटणादेवीला असलेल्या धवल तीर्थ धबधब्याचा सुंदर असा देखावा तुम्हाला दिसेल, जे Patnadevi मंदिराच्या पाठीमागे आहे. 10-12 किलोमीटर रनिंग करत करत शेवटी मी Patnadevi गेट जवळ पोहोचलो. सकाळ सकाळी आपल्या गावातील काही मंडळी गवत घेण्यासाठी Patnadevi जंगलात आले होते. वन विभागाने काही प्राण्याची ओळख व्हावी म्हणून त्यांच्या पायांची ठशांची माहिती दिली आहे. इतने बड़े जंगल में इतने सुबह सुबह तो मेरी फटी पड़ी हुई है, लेकिन फिर भी डर के आगे जीत है. चलो. या रस्त्याने तुम्ही Patnadevi येथील Hemadpanti Mahadev मंदिरला जाऊ शकता. मग आयफोनचा पूर्ण वापर करून या पक्षीचं दर्शन घेतलं. आता या पक्षीचे नाव मला माहित नाही, तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मग शेवटी पोहोचलो मी Hemadpanti Mahadev मंदिरला. हे मंदिर प्राचीन काळातील भव्य असे मंदिर आहे. या मंदिराची रचना ही 24 खांबांवर उभारलेली आहे. मंदिरावर सुंदर प्रकारे कोरीवकाम करण्यात आलेले आहे.
हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. हरि ओम.
अशा प्रकारे हा बिना इंजिनियरच्या मदतीने Patnadevi जंगलाच्या मधोमध बांधलेला अतिसुंदर मंदिर आहे. मंदिराच्या मध्ये महादेवांचे दर्शन घेऊन मन प्रसन्न होतो. तिथून मी Patnadevi मंदिराकडे जात होतो तर मला रस्त्यात बिबट्या भेटला. परंतु ते बिबट्या देवीला येणारे भाविक भक्त सतर्क राहावे म्हणून वन विभागाकडून नकली बिबट्या ठेवण्यात आले आहे. थोडे पुढे गेल्यावर मला मांडी वळून बसलेले Bhaskaracharya भेटले. त्यांची भेट घेऊन थोडे पुढे जातच होतो तर माझ्या पहिले माझे मित्र येऊन पोहोचले होते. त्यानंतर शेवटी पोहोचलो मी Patnadevi मंदिराच्या गेटजवळ. एवढ्या सकाळ सकाळी तर तिथं कोणीच नव्हतं, म्हणून पाण्यांच्या झऱ्यांचा आणि पक्ष्यांचा गोड आवाज स्पष्ट ऐकू येत होतं. ही आहे डोंगरी नदी, जिला काही दिवसापूर्वीच पूर आलं होतं आणि देवीला आलेले काही भाविक भक्त अडकून गेले होते. मग शेवटी डोंगराच्या कुशीत वसलेल्या आदिशक्ती Aai Chandika देवीचं दर्शन झालं. मंदिरामध्ये गेल्यावर सुरुवातीला आपले लाडके गणपती बाप्पाचे दर्शन होईल व त्यानंतर भगवान विष्णूचे, त्यानंतर आदिशक्ती देवी मातेचे दर्शन घेतलं. मंदिराच्या मागे जर तुम्ही पैशाचा सिक्का इथं चिपकवले तर तुमची इच्छा पूर्ण होते असं भाविक भक्तांचे म्हणणे आहे. आता ती इच्छा पूर्ण होते की नाही हे मला माहित नाही, परंतु इथलं निसर्गाचं वातावरण बघून मन एकदम प्रसन्न होतो आणि पावसाळ्याच्या दिवसात Patnadevi फिरण्यात वेगळीच मजा आहे. मग तुम्ही कधी येते आहे Patnadevi फिरायला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता आपल्या व्हिडिओला लाईक करून लाडक्या रामूला फॉलो करून जा. बोलो अंबे मात की.